नमस्कार मंडळी. हा, इकडं अजून श्रीचा अभ्यास चालू आहे बर का. कालचा पासून अभ्यास करतोय यो, अजून अभ्यास होईना ह्याचा. हा.
ಬರ್ರಿ ನೋಡಿ.
ली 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 ली. हो का, वही फाडलाय पूर्ण. हा, वही फाडलाय बघा, पाणी टाकून सर्व वही फाडलाय. हो का, इकडं पाणी फाडलाय. अजून अभ्यास होईना ह्याचा. एकच पेज लिहायचा आहे बर का, अजून ह्याचा अभ्यास होईना. लिही पट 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 पट. कसं लिही तू बघू. लिही लवकर लवकर लिही. ले, खाली बघून लिही. शिस्त नीट लिही. हो, किती फाटलंय आणि इथं वही फाटलंय. तुला देऊन किती दिवस झालं वही ते? हा, 4च दिवस झालं वही देऊन, वही फाडून टाकलाय तू. हा, खायचं कसं जमतं तुला? अभ्यास म्हटल्यावर रडायला सुरू करतो. हा, अभ्यास म्हटलं की रडायला सुरू, बोंगात चालू तुझं. ह्याला ना अभ्यास म्हटल्यावर रडू येतंय, रडायला सुरू. हो का, डोळ्यातलं नाकातलं पाणी एक झालंय अभ्यास म्हटल्यावर. कर अभ्यास लवकर लवकर कर. हा, खाज खाज उठतंय अंगाला तुझ्या अभ्यास म्हटल्यावर. कर आता, मी पण बसते हो इथंच. कर लवकर लवकर अभ्यास कर. लिही. हा ना, ह्याला ना अभ्यास म्हटल्यावर खाज उठतं बरं का श्रीला अंगात. जानू ना सर्व अभ्यास करून तिचं संपवलं सर्व अभ्यास आणि खेळत बसली ती. ह्यानं कालच्यापासून अभ्यास करताय, 4 पेज संपेना त्याचं. 2 पेज एक दोनाचं आणि 2 पेज अ आईचं पेज, ते एक पेज, ते एक पेज आणि एक लिहायचं फुल एक पेज, 2 ते एक पेज. जानू 4 पेज कंप्लीट केली तिचं. खायचं होतंय का? हा, कर लवकर लवकर.
कधी बसलाय अभ्यास करायला? माझा स्वयंपाक करण्याच्या आत बसलाय तू. माझा स्वयंपाक झालं करून, काम आवरलं मी सर्व, अजून तुझा अभ्यास होईना. आणि पूर्ण वही फाडलाय हो किती तर. कर लवकर लवकर, तुला गावाला जायचंय का नाही? मग जातो म्हणलं तर लिही की मग. पप्पा पप्पा फिरायला जायचं असलं तर लय ते सोडा, अभ्यास कर लवकर. बघा एवढा वैताग आणताय ना हे ना, लय वैताग बर का लय. आणि खेळायला सोडा, दिवसभर खेळायला सोडा, त्यानं कंटाळा करत नाही खेळायला. आणि अभ्यास म्हटलं ना कंटाळा येतं ह्याला आणि रडू येतं. दिवसभर सोडा ह्याला खेळायला, दिवसभर खायचं नाही प्यायचं नाही, काहीच देऊ नका ह्याला. दिवसभर खेळायला सोडा, खायला दे प्यायला दे काहीच म्हणत नाही, खेळतय. आणि अभ्यास म्हटलं तर चालू होऊन जातं.
ते काय भेका लागते.
अर्धा तास तर झालं, फक्त किती लाईन लिहिलंय? 5 लाईन, 5वा लाईन चालू आहे वहीमध्ये. अर्धा तास वरती झालं याचं.
मम्मी धपाटे मारते रे.
लवकर लवकर लिही, छान लिही, छान लिही, छान. बघा जवळून ह्याचं. कुठं येते तू? कुठं? इथं खेळती. का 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 सरक. गप्पा गप्पा जानू गप्पा. लिखाले मगा, अजून एवढं भरलंय, अर्धा पान आहे अजून. छान लिही की, छान लिही. लिहितो नाही, लिहायचं आहे छान. लिही. लिही लवकर लवकर कर, कर लवकर.
काय गडी.
ಅದಿಟ್ಟು ಬೇಗ ತಿನ್ನಕತ್ತಿರ.
कर कर कर.
ಅದೇ ಕುಂಡ ಚೂಸ್ತದೇನು? ಯಾಕ ಮಸ್ತಿ ಬಂದದೇನು?
का गा जानू आगाव कराली. काल रात्रीपासून करताय अभ्यास, अजून अजून होईना अजून श्रीचा अभ्यास. कर अभ्यास. लवकर लवकर फास्ट. बाहेर बघू नको, कर अभ्यास. सारखं बाहेर काय ठेवलंय बघायला? अभ्यास कर ना.
ಅದು ಕಸ್ಕೊಂಡು ಒಂದು ಬೆನ್ನ ಕೊಟ್ಟಲ್ಲ ಹಳೆ ಮಮ್ಮಿ ಕೊಳ್ಳಿ ಬೀಳಕತ್ತಿ.
जानू बघ कसं मारते त्यांच्या आजीला.
ಅತ್ತಿ.
हो का, कसं मारते तिथं आता. किती मस्ती करते. आई आले आले ना आई बघा.